तर कसं काय भावानो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय आंबा आणि विशाळगडला आणि पंधरा जणांची टोटल ग्रुप होता, त्यातले निवडून आम्ही सहा जण काढल्यात आणि सहा जण आम्ही आता ट्रिपला चाललोय, जे खास आहेत एकदम. आणि आता इथं पंपावर आलोय आपण शिवाजी पुलाच्या पुढे जरा, आणि इथे पेट्रोल टाकले आणि हवा मारायचं थांबलोय आपण. पण पंपवाल्यांची हवा मारण्याची सोय इथं नाही आहे, नुसता त्यांचा तो फ्री एअर म्हणून बोर्ड आहे, बाकी त्यांचं पेडच हवा मारायला चालू आहे. तर तुम्ही आला तर इथं थांबायचं का नाही विचार करा, नाहीतर इथं पैसे घेऊन तुम्हाला हवा मारायला लागणार.
पंपावरल्या छोटूला वीस रुपये देऊन गाडीमध्ये टच हवा भरून आम्ही नाश्ता करण्यासाठी पुढे येऊन थांबलो. आंब्याला जाणाऱ्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं किरकोळ पेटपूजा करून आम्ही आंब्याचा रस्ता पकडला. amba ghat Kolhapur पासून सुमारे साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. ते पोहोचण्यासाठी आपल्याला Kolhapur ते शिवाजी पूल, शिवाजी पूल ते बांबवडे आणि बांबवडे ते मलकापूर असा प्रवास करावा लागतो. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येणार असाल तर तुम्हाला Kolhapur मध्यवर्ती बस स्थानकातून Kolhapur ते रत्नागिरी या बसने येथे येता येऊ शकतं.
आणि आता आपण आलोय बांबवडे जवळ, आंब्याच्या अलीकडे आलोय आपण. आणि आता आज संडे आहे, बघूया आपल्याला संडेला डायरेक्ट तिथे गेल्यावर रूम मिळणार का नाही, कारण आम्ही बऱ्याच रिसॉर्टवाल्यांना किंवा फार्म हाऊसवाल्यांना कॉन्टॅक्ट करून बघितलेलं, ते सगळ्यांचे बुक झालेले. पण तरी आपण देवाच्या भरोश्यावर जाऊन बघूया तिथं आपल्याला काहीतरी लॉजिंग जरी मिळालं तरी चालतंय. पण ह्याने काय होईल माहिती आहे की तुम्हाला पण कळेल, जर तुम्ही अचानक कधी आला इथं तर तुम्हाला रूम कुठली अवेलेबल होईल का नाही हे तुम्हाला या व्हिडिओतनं कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
दिवाळीची सुट्टी लागल्यामुळं बहुतांश पर्यटकांनी आंब्यातील सर्वच रिसॉर्ट बुक केले असं आम्हाला वाटलेलं, पण तिथं पोहोचल्यावर कळालं की आंब्यामध्ये हॉटेल आणि रिसॉर्टची काही कमी नाही. आमची बॉईज ट्रिप असल्यामुळे आम्हाला कुठेही ऍडजस्ट व्हायला प्रॉब्लेम नव्हता, पण जर तुम्ही फॅमिली घेऊन येणार असाल तर तुम्ही आधीच बुकिंग केलेलं बरं.
आणि आता आपण पोहोचले आंब्यामध्ये आणि आंब्यामध्ये आपल्याला धाकधूक होती की रविवारी विकेंड वगैरे सगळे सुट्टीला वगैरे येणार, मग आपल्याला रूम अवेलेबल होतील का नाही, रिसॉर्ट वगैरे कुठलं काही मिळेल का नाही. तरी इथं तुम्ही जरी आला सीझन मध्ये जरी तरी तुम्हाला इथं राहायची सोय होते, कारण इथं भरपूर फार्म हाऊस आणि रिसॉर्ट आहेत. आणि आता आपण पण जाणार आहे हॉटेल राहुल रिसॉर्ट वगैरे म्हणून आहे, तिथं आपण जाणार आहे. आणि इथं चार्जेस पण तुम्हाला कमी बसतात, जर बजेट लो असेल तर या अशा रिसॉर्टला वगैरे तुम्ही चूज करू शकताय. हे आपल्याला इथं अडीच हजार रुपयाला एक रूम मिळाला आहे. आता आपण सहा जण ऍडजस्ट होतोय आणि तिथं त्यांचा स्विमिंग पूल वगैरे पण आहे. तुम्हाला आता आम्ही थोड्या वेळात दाखवतो.
तर पब्लिक आपण बघू शकतोय या रिसॉर्टला आता आम्ही आलोय आणि हा असा प्रशस्त रिसॉर्ट तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये इथं आंब्यामध्ये मिळून जाईल. लहान मुलांसाठी इथं खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे आहे आणि तिकडं स्विमिंग पूल पण आहे. आणि इथं जर तुम्ही आधी ऑर्डर दिला तर तुम्हाला जेवणाची सोय पण उपलब्ध आहे. आणि दाखवतो तुम्हाला आता आमची रूम. आणि हा आपल्या रूम मधनं व्ह्यू आपल्याला दिसतोय.
अरे ते पाय.
आम्ही बुकिंग न करता डायरेक्ट रिसॉर्टवर आल्यामुळे आमच्या काही जेवणाची इथं सोय झाली नाही, म्हणून हॉटेलवाल्यांनी आम्हाला हॉटेल गोकुळ किंवा मराठा रियासत हॉटेलला जाण्याचा सल्ला दिला. मराठा रियासत हॉटेलला भरपूर गर्दी असल्यामुळे आम्ही गोकुळ हॉटेलमध्ये आलो.
आणि आता आपण दुपारचं जेवण इथं गोकुळ हॉटेलमध्ये केलेलं आहे. एक नंबर जेवण आहे, क्वालिटी आणि तांबडा पांढरा पण त्यांचा अप्रतिम आहे. तुम्ही इथं जर आंब्यामध्ये आला तर गोकुळ हॉटेललाच तुम्ही जेवण्याचा प्रयत्न करा, कारण क्वालिटी एक नंबर आहे आणि पैशाच्या मानाने तर जबरदस्त. चला.
तर मित्रांनो, जर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असला तर तुम्हाला तुमची नेक्स्ट आंबा ट्रिप प्लॅन करताना काही अडचण येईल असं मला वाटत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण हा शेअर करा.